राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी आंदोलन. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धम्मज्योती गजभिये, व्यवस्थापकीय संचालक, संत रोहिदास चर्मोद्योग विकास महामंडळ, मुंबई यांना ताबडतोब निष्कासित करून महामंडळाचे प्रलंबित व नवे प्रकरणे तात्काळ निकाली काढणे या व आदीसाठी बावीस जुलै दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली. यावेळी त्यांच्या समवेत विविध पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांनी त्यांची प्रतिक्रियाही नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय सांगाल आपण, राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने आमरण उपोषणास बसलेला आहात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर?
आमचा प्रश्न असा आहे, मुंबईचे संत रोहिदास चर्मोद्योग महामंडळ यांचे हेडकॉम यांचे व्यवस्थापकीय अध्यक्ष, व्यवस्थापकीय संचालक यांच्याकडे आम्ही दोन जुलै रोजी चर्मकार समाजाच्या काही मागण्यासाठी मुंबईला भेट घेतली. त्या संदर्भात चर्मकार समाजाचे कर्ज प्रकरण मंजुरी मंजुरीसाठी आणि चेक वाटपसाठी या लोकांनी सहभाग रक्कम भरली, या लोकांचे चेक तात्काळ वाटप करण्यात यावे म्हणून आंदोलन होतं. त्यावेळेस आम्हाला प्रतिसाद देऊन दोन आठ दिवसात प्रकरण निकाली काढू असं सांगितलं. त्यानंतर आम्ही फोन केले, फोन त्या ऑफिसमध्ये कुठलाही कर्मचारी उचलायला तयार नाही. त्यामुळे आम्ही ज्योती ज्योती गजभिये यांना हटवा, चर्मकार विकास महामंडळ वाचवा या पद्धतीने आम्ही व्यवस्थापकीय संचालक यांच्या विरोधात त्यांना हटवण्यासाठी या ठिकाणी उपोषण करीत आहोत. आणि संत रविदास महामंडळ यामध्ये झालेला भ्रष्टाचार, कर्मचारी वीस वीस वर्षापासून जे कर्मचारी काम करत आहेत ते फक्त बारा हजार रुपये महिन्याप्रमाणे काम करतात. आता नवीन त्यांनी तीस ते चाळीस हजाराप्रमाणे कंत्राटी भरती केलेली आहे. मग यामधून तसेच दुसरं म्हणजे विषय असा आहे की मोंढाणे साहेब हे पहिले पार्टीमध्ये काम करत होते. पार्टीतून त्यांच्यासोबत पोस्टामध्ये काम केलं. पोस्टातून त्यांना संत रविदास चर्मोद्योग विकास महामंडळ या ठिकाणी घेण्यात आलं. म्हणजे यांची लागेबांधी असल्यामुळं आणि काही दलालाच्या हातानं काही प्रकरणं करीत असल्यामुळं आणि हे लोकाला हे उप उपभोग उपजीविकेचं साधन म्हणून हे चर्मकार विकास महामंडळामार्फत कर्ज प्रकरण केले. त्यांचे काही काळ कोरोनामध्ये गेला, सगळ्याचे संसार उद्ध्वस्त झाले. कुठंतरी त्यांचं जीवनमान सुधारावं या दृष्टिकोनातून शासनाने त्यांना एक हजार कोटी महामंडळाला दिलेले. त्यामधून शासनाने जे पैसे मंडळाला पुरवले त्यामधून त्यांनी तात्काळ त्या लोकांचे चेक आणि प्रकरण तात्काळ मोकळे करण्यात यावे यासाठी आम्ही या ठिकाणी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बबनरावजी घोलप साहेब व ज्ञानेश्वर कांबळे महासचिव, माजी लीडकॉम अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एम डी हटाव, संचालक हटाव या संदर्भामध्ये उपोषणाला बसलो आहोत.